काका नमस्कार.
महायुतीचा, महायुतीचा, महायुतीचा.
भाऊसाहेब नमस्कार.
नमस्कार.
लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये आले का? आले की नाही? कसे रे?
खटाखट खटाखट खटाखट.
या निवडणुकीत मतदान आपल्याला महायुतीलाच करायचं आहे. आपल्या परिवारासकट, आपल्या मित्रभावासकट कोणाला करायचं आहे? महायुतीला.
भाऊ, याचा विचार करू ना.
काय विचार करत आहे भाऊ? आमच्याच महायुतीलाच मतदान करा भाऊ. कसं रे? खटाखट खटाखट.
चल, तुझ्या महायुतीला मतदान करायचं. चल. ए, कोणी मदत बोलणार नाही. हे घर दिसतं तुले?
हो, दिसत आहे भाऊ.
दिसत आहे घर?
दिसत आहे.
या घरात एक जवान मुलगा राहत होता.
हो भाऊ.
त्याच्या माय बापानं त्याला दिवस रात्र करून शिकवलं, मोठं केलं. एक नोकरी भेटली नाही त्याला. नोकरीसाठी दरदर फटकून दिवाळीच्या तोंडावर त्या पोरानं आत्महत्या केली. माहिती आहे काऊन आत्महत्या केली? तुझ्या फडतूस नेत्या आणि तुझ्या महायुतीमुळे. मग या महाराष्ट्रात टाटा एअरवेजचा मोठा प्रकल्प आला होता. माहिती आहे तुला? या महाराष्ट्रातले हजारो युवक त्या कंपनीमध्ये कामाला लागले असते, पण तुझ्या फडतूस नेत्यानं, तुझ्या महायुतीनं तो प्रकल्प गुजरातला हलवलं आणि म्हणून त्या युवकाला आत्महत्या करावी लागली. आणि तुझ्या महायुतीला मत पाहिजे. ये इकडे, चाल तुला दाखवतो. चल चाल तुला दाखवतो.
भाऊ जाऊ द्या,
चल. बघ, हे पडीत घर दिसत आहे ना तुला?
भाऊ जाऊ द्या.
हो भाऊ.
हे शेतकऱ्याचं घर आहे. बघ बघ, एक हे शेतकऱ्याचं घर आहे.
दिसून राहिलं, दिसून राहिलं.
या शेतकऱ्यानं आत्महत्या केलेली आहे. या शेतकऱ्याच्या आत्महत्येला तुझा फडतूस नेता आणि तुझी महायुती कारणीभूत आहे. 2012ला प्रत्येक क्विंटल सोयाबीनचा भाव काय होतं माहित आहे तुला? काय?
4,500 रुपये.
4,500 रुपये होतं. आज किती आहे?
4,000.
2024 ला किती आहे?
4,000.
लाज वाटते? 4,500 रुपये सोयाबीनचा भाव 4,000वर आलेला आहे. त्यावेळेस एक तेल पॉकेटची किंमत होती 70 रुपये. आज त्या तेलाच्या पॉकेटची किंमत आहे 130 रुपये. तुमच्या महायुतीनं या राज्यातल्या लोकांचं जगणं हराम केलेलं आहे. आज आमच्या आई बहिणी रस्त्यावर फिरू शकत नाही, जागोजागी बलात्कारी फिरत आहे. अरे तुम्ही गुन्हेगारी झोकून दिलेला माझ्या महाराष्ट्राला. म्हणून या वेळेस आमचे तुमचे सर्वांचे मत फक्त महाविकास आघाडीला. कोणाला रे मत द्यायची?
महाविकास आघाडीला.
कुणाला?
महाविकास आघाडीला.
लक्षात ठेवा, हा महाराष्ट्र वाचवायचा आहे या महाराष्ट्र द्रोहींपासून. म्हणून तुमचे प्रत्येकाचे मत फक्त आणि फक्त महाविकास आघाडीला.
महाविकास आघाडीला. याला सोडून द्या भाऊ. आम्ही तुमचं बोलणं पटलं भाऊ आम्हाला. तुम्ही सत्याच्या मार्गावर आहे भाऊ, सत्याच्या, आणि आम्ही सत्य सोबत असा भाऊ. कारण की तुमचं म्हणणं पटलं भाऊ, तुमचं म्हणणं पटलं भाऊ आम्हाला.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
विजय असो, विजय असो.